मैत्रिणीचा वाढदिवस साजरा करण्याकरिता कॅफे बुक करण्यास आलेल्या तरुणावर वारसी टोळीच्या पाच संशयितांनी कॅफेतच कोयत्याने धक्कादायक हल्ला करून निर्घृण खून केल्याचा प्रकार गुरुवारी दिनांक पंचवीस दुपारी तीन वाजता पाथर्डी फाटा येथील एका कॅफेमध्ये घडला. राशीद खान वय बावीस असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तरुणीसह पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. तरुणी हल्लेखोरांच्या भावाची एक्स गर्लफ्रेंड असून तिनेच माहिती दिली. सर्व संशयित एकाच दुचाकीवरून फरार झाले. गर्लफ्रेंड तिनेच कॅफेमध्ये बोलावून घेतल्याचा आरोप नातेवाईकांनी केला. कोयते घेऊन आलेल्या आरोपींनी रशीदच्या डोक्यात चौदा वार केल्याची माहिती उपायुक्त किशोर काळे, वरिष्ठ निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी दिली. रात्री उशिरापर्यंत नातेवाईक, मित्रपरिवार इंदिरानगर पोलीस ठाण्यात ठाण मांडून होते. जोपर्यंत वारसी भावांना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही. तीन दिवसांपूर्वी पुण्याहून आला होता. फरार गयासोद्दीन व अनिस वारसीला अटक करण्यात आली नाही तोपर्यंत आंदोलन करू असे नातेवाईकांचे म्हणणे आहे. सहा महिन्यात नाशकात चोवीस खून, अकरा गुन्ह्यात अठरा अल्पवयीन. आयुक्तालयातील तेरा पोलीस ठाण्यात एप्रिल ते पंचवीस सप्टेंबर अखेर चोवीस खुनाच्या घटना घडल्या आहेत. सर्वाधिक खुनाच्या घटना सातपूर सहा, अंबड पाच, उपनगर, इंदिरानगर, नाशिक रोड, गंगापूर, पंचवटी, सरकारवाडा प्रत्येकी दोन तर म्हसरूळ एक असे चोवीस गुन्हे दाखल झाले. टोळीयुक्त युद्धातून तीन खून घडले. यापैकी अकरा गुन्ह्यात अठरा अल्पवयीन आरोपींचा सहभाग निष्पन्न झाला.
मेरा नाम इब्राहिम हारून खान है. ये राशिद मेरा छोटा भाई है. ये हासिम वारसी, तारिक वारसी, इधर लिंक रोड पे उसका जिम का जिम है. ये लोग खाड़ी में मतलब एक महीने से मेरे घर पे हमेशा हमला कर रहे हैं. मतलब खाड़ी में किसको भी उठा के लेके जाते हैं, मारते. हम उसको पकड़ के पुलिस को देते, पुलिस वाले छोड़ देते उसको. और अभी मेरे भाई को एक लड़की भेज के उसने जब वहाँ बुलाया है, बुलाने के बाद मेरे भाई का मर्डर कर दिया. जहाँ मर्डर किया वहाँ जगह पे मैं गया तो पुलिस वाले मेरे को भी मारे, बॉडी नहीं हाथ लगाने दे रहे, बॉडी छूने नहीं दे रहे. इनका हमेशा का ऐसी हो गया है. अगर ऐसे हमेशा रहेगा सर तो फिर हम क्या करेंगे? हमारी मांगनी एक ही है कि आरोपी को सजा दो, हमारे सामने लेके आओ तो हम बॉडी लेंगे, नहीं तो बॉडी हम नहीं लेंगे.
इंदिरानगर पोलीस स्टेशन ठाण्याच्या हद्दीमध्ये आज दुपारी एक खुनाचा प्रकार घडलेला आहे. त्याच्यामध्ये मयत नामे राशीद खान याचा त्या ठिकाणी पूर्ववैमनस्यातून काही इस्मांनी त्या ठिकाणी एका कॅफेमध्ये खून केलेला आहे. सदरची माहिती मिळताच तात्काळ आम्ही स्वतः तसेच क्राईम ब्रांच आणि लोकल पोलीस स्टेशनच्या सर्व टीम्सने त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी सर्च ऑपरेशन राबवून सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं एकूण सहा आरोपितांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं गुन्हा दाखल करणे तसेच आरोपितांना अटक करणे व इतर पुढील जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे. आमचं समस्त नागरिकांना आवाहन आहे की आपण कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.